गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.
सातत्यानं प्रत्येक वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये या रस्त्याच्या काही ना काही पॅच हा प्रत्येक वर्षी टाकत आलेलो आहे. आणि या वर्षीपर्यंत इथून ते ताराबाद पर्यंत शंभर टक्के कुठलाही पॅच राहणार नाही अशा प्रकारची सगळी कामं मंजूर आहेत. सगळी मध्ये मध्ये जे खराब थोडे थोडे पॅच लागतात सगळी पॅच आपण अर्थसंकल्पामध्ये मी प्राधान्यानं इथे टाकलेलं, कारण की हा राहुरी तालुक्याच्या इकडच्या भागाला जोडणारा सगळ्यात मुख्य रस्ता आहे, मेजर रस्ता आहे. आणि आतापर्यंत आता याचे प्रत्येक इथून गाडी निघाली राहुरीवरनं की म्हैसगाव पर्यंत एकही खड्डा न लागता जायला पाहिजे अशा प्रकारची तरतूद मी स्वतः त्या ठिकाणी मागे लागून आग्रह करून पैसे मंजूर करून आणलेले आहेत. त्याच्यामध्ये हा जो टप्पा आहे इथला सोडून इथं थोडा जो खराब झालेला आहे हा मी नवीन सुरुवातीला आमदार पहिल्याच टप्प्यात टाकायचा प्रयत्न केला, परंतु मात्र तुम्ही नव्हता त्यावेळी दुसरे अधिकारी होते. काहीतरी तांत्रिक कारण सांगणार की बाबा ते मागच्या कुठल्या तरी ह्याच्यात होता, असं झालं तर त्याला घेता येणार नाही वगैरे वगैरे. पण शेवटी तरी मागं लागून लागून हा टप्पा देखील आपण मंजूर करून घेतला. आता मागचं काय झालं मला माहित नाही, काय त्याच्यामध्ये त्या ठिकाणी कोणाच्या पोटात गेले पैसे का काय झालं काय, पण ते तांत्रिक कारण काही जरी असलं तरी लोकांची हाल त्या ठिकाणी बघवत नाहीत आणि मग हे सगळे टप्पे आपण मंजूर केले. पण मात्र आपलं महाविकास आघाडीचं सरकार गेल्यानंतर परिस्थिती अशी आहे की हे मंजूर झालेले कामं प्रत्यक्षामध्ये सुरू होण्याकरता इतक्या त्याच्यामध्ये अडचणी येत येता यायला लागल्यात. कधी कधी टेंडरच होत नाहीत. टेंडर फ्रॉड झाल्यानंतर महिन्याभरामध्ये वर्क ऑर्डर द्यायला पाहिजे, दोन महिन्यामध्ये द्यायला पाहिजे, सहा सहा महिने कधी कधी लागले, सहा सहा महिने वर्क ऑर्डर द्यायला, कारण की यांच्या मर्जीतल्या ठेकेदाराला काम मिळालं पाहिजे असा काही लोकांचा अट्टाहास असतो. आणि मग बाकीच्या ठेकेदाराला फोन केला जातात की तू मागं घे, अमुक कर, याच्यामध्ये वेळ जातो, पाच पाच सहा सहा महिने जातात. पण मात्र यांच्या मर्जीतल्या लोकांना कामं मिळण्याकरता आणि यांना त्याच्यातली टक्केवारी मिळण्याकरता सर्वसामान्य लोकांना वेठीला धरायचं काम या भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी गेल्या जसं यांचं सरकार आलं तशा पद्धतीने चालवलेलं आहे. आणि या रस्त्याचं तर खरं आता मी मला वाटलं महिना झाला असेल, पण आता जेव्हा तारीख बघितली मला वाटतं दहा जानेवारी ना, दहा जानेवारीला ठेकेदाराला वर्क ऑर्डर हातात पडलेली आहे, म्हणजे कार्यारंभ आदेश मिळालेला आहे. म्हणजे एकदा कार्यारंभ आदेश मिळाला की ठेकेदाराला तशी काम करायला कुठली अडचण नाही. पण एक गोष्ट अजून आहे की जर एखाद्या कामाला वर्क ऑर्डर मिळालेली असेल आणि ते काम जर चालू झालं नसेल तर आचारसंहिता लागल्यावर ते चालू करता येत नाही.
हॅलो, हा झाला आहे का?
आणि मग या रस्त्याला विशेषतः हा जो टप्पा इथला, याला वर्क ऑर्डर मिळून आता दोन महिने आणि एक आठवडा उलटून गेलेला आहे. हे जर हे सुरणांकडे नाही हे काम, हे ज्याच्याकडे कोणाकडे असेल, आम्हाला काही ठेकेदाराशी आमचं काही घेणं देणं नाही, काय ज्याला कोणाला असेल त्याला. पण दोन महिने उलटले, एक आठवडा उलटला, काम चालू झालं नाही. उद्या जर आज जर हे काम चालू झालं नसतं तर कदाचित आचारसंहिता संपेपर्यंत पुढचे दोन महिने हे काम करायला परवानगी मिळू शकली नसती. आणि मग काल जेव्हा आता आचारसंहिता लागणार म्हटलं, आता उद्या होईल उद्या होईल, शेवटी मी रास्ता रोकोची नोटीस दिली. म्हणलं आमचं आता हे, मला तर वाटलं महिनाच झालाय, पण आता कळलं की दोन महिने उलटून गेलेले आहेत. पण नेमकं कारण काय? जर ठेकेदाराला वर्क ऑर्डर मिळालेली आहे, पण नेमकं कारण काय? आणि त्यांनी जर काम चालू केलं नसेल, दोन महिने किती दिवस आहे मुदत त्याची? बारा महिने. पण तुमच्या शेवटी प्रत्येक स्टेप असतात ना, यावेळेस हे केलं पाहिजे, त्यावेळेस ते केलं पाहिजे. मग त्याच्यामध्ये लिहिलं का दोन महिने काहीच करायचं नाही असं लिहिलंय का कुठं काय? मग आपण ठेकेदाराला नोटीस दिली का? दिलेली आहे. त्याचं काय उत्तर बित्तर त्याच्यावर काय? मग पुढची नोटीस काढा. म्हणजे तुमचा जर काय धाक राहिला नसेल त्यांच्यावर, त्यांच्यावर नेमकं कुणाचं प्रेशर आहे का काय? की बाबा अमुक अमुक माणसाने नारळ फोडल्याशिवाय करायचं नाही का, अमुक अमुक कोणातरी काहीतरी भेटवस्तू काही दिलेली नाही, नेमकं काय भानगड काय? मग आमच्या सर्वसामान्य लोकांनी इथून काय असं खड्ड्यात आधारात आधारात जायचं का? इथून ते म्हैसगाव पर्यंत सगळे रस्ते मंजूर आहेत, सगळे. मागं ते ताराबागचा रस्ता तोही असंच लांबत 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 गेला. नंतर अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम झालं शेवटच्या टप्प्याचं साधारणपणे. याला जबाबदार कोण? आणि दुसरा विषय असा आहे, त्या पुढे खिंडीतलं देखील कामाचं आपण उद्घाटन केलं होतं, भूमिपूजन केलं होतं. तो मला वाटतं चढ चालू होता आपला मलारवाडी हद्दीत आहे, चढ खिंडीतला चालू होतं तिथून चालू आहे ना ते, आणि पुढे मला वाटतं घोरपडवाडीपर्यंत आहे. तर घोरपडवाडीचा पॅच मला वाटतं सुराणा साहेबांनी चालू केला, पण खिंडीतलं काम मात्र फॉरेस्टच्या ह्याच्यामुळे अडचणीत असं तुम्ही मला सांगता. अहो फॉरेस्टच्या कामाची जर अडचण सांगता तर काल मी एका एका याच्यामध्ये गेलो होतो, काय ते खाण असते खाण, अहो ते फॉरेस्टला लागून खान खान चालू आहे, तिथं मात्र काही नाही, फॉरेस्ट विभागाची अडचण काय? आणि इथं मात्र सर्वसामान्य लोकांना ज्या रस्त्याने जाते तिथं मात्र लगेच फॉरेस्ट अडवायचं.
हो सुराणा साहेब, ते चालू करायचं काम. काय फॉरेस्ट उद्या काय उद्या काय काय होत नाही काय तुमच्याकरता आम्ही बसू परत रस्त्यावर. कोण फॉरेस्टचा आडवा बघू काय. कोकण साहेब काम चालू, तुमची परवानगी दिली ना तुम्ही, देईल तर होईल, काम चालू झालं पाहिजे उद्या मला. नाहीतर या फॉरेस्टच्या अधिकाऱ्याला फॉरेस्टच्या अधिकाऱ्याला खाणीच्या जवळचं फॉरेस्ट दिसत नाही, रस्त्याच्या जवळचं फॉरेस्ट मात्र लगेच दिसतं काय. त्याच्यामुळे का तुम्हाला कोण अडवायला का आम्ही ते बघू, फॉरेस्टचं कोण अडवायचं आता काय, कोणता बिबट्या अडवायचं फॉरेस्टचा नेमका काय. त्यामुळे मला हे काम उद्या तुम्ही ते तिकडचं काम का बंद केलं घोरपडवाडीचं? हा ठीक आहे.